येणेची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येर झारे चिरा पडे. तर मनुष्य देहात आलेल्या प्रत्येक जीवाला कल्पना करता येते, विवेक करता येतो आणि कळतं. म्हणजे इंद्रियाद्वारे जगाचा अनुभव अंतःकरणात कळतो, इंद्रिया वाचून मनाचा व्यवहार अंतःकरणात कळतो, हे प्रत्येकाला कळत असतं. परंतु विवेक मनुष्य देहात आलेल्या जीवाला कळतो, करता येतो. लक्ष चौऱ्याऐंशी योनीतले जे जीव आहेत त्यांना विवेक करता येत नाही, फक्त इंद्रियाद्वारे किंवा इंद्रिया वाचून अनुभव अंतःकरणात येत असतो आणि कळणं आहे. परंतु त्या विषयावर कल्पना करणं हे मनुष्य देहात आहे आणि त्या तिथंच विवेक करणं हे सुद्धा मनुष्य देहातच आहे. जसं आता ही वास्तू आहे, तर ही वास्तू आहे म्हणजे घर आहे असं आपण काय केलेलं आहे म्हणलं. मग घर म्हणजे दगड, विटा, माती यावर केलेली कल्पना आहे. भिंत म्हणजे काय आहे? दगड, माती, विटा, चुना याच्यावर केलेली कल्पना. काय अशी भिंत एक वस्तू आहे का? नाही. भिंत ही कल्पना आहे, दगड, माती, विटा, चुना याच्यावर केलेली. तसं देह ही हाडामासावर केलेली कल्पना आहे. तसं महाराजांनी आताच सांगितलं की हे घर, हे शरीर राहण्याचं घर आहे आणि हे शरीर आत्मा प्रगट होण्याचं घर आहे. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर आहे. मग इथं आपल्याला साधू संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, ओले मृतिकेचे मंदिर, आत सहा जण उंदीर, गुंफा करिता ती पोखर, याचा नका करू अंगीकार गा, ओले मृतिकेचे मंदिर. हे मंदिर आहे देवाचं, पण कसं आहे? ओलय. ह्याच्यामध्ये पृथ्वी, पाणी हे आहे ना, ओलसर आहे ना. हे मार लागला की रक्त निघत ना, म्हणजे हे ओलसर आहे. आता ह्याच्यातला जर अग्नी निघून गेला तर मग मात्र हे वाळलेलं आहे. म्हणून दे आगा देहीचा अग्नी गेला, देह नोहे चिखलू ओला. मग आता जे चिखल आहे ते कसं आहे? गरम चिखल आहे, ह्याच्यात गरमी आहे. म्हणून आचार्य सांगतात, न भूमिर्न तोयं न तेजो न वायू. न भूमिर म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश. आता आचार्यांनी सांगितलेला क्रम असा आहे. आता ते सांगायलेत क्रम असा, आता क्रम कोणता कसा आहे हे आम्हाला माहित नाही बाबा, पण आचार्य प्रमाण आहेत आम्हाला. ते उतरता आणि चढता क्रम नाही समजत आम्हाला, पण आचार्यांनी सांगितलेलं आम्हाला समजत की न भूमिर्न तोयं न तेजो न वायू न खं नेन्द्रियं वाम न तेषां समूहा अनेकंतिकत्वात् सुषुप्तैक्य सिद्धा. आचार्य सांगतात की पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश मी नाही. मग न खम नेंद्रियम वाम न तेषां समूहा म्हणजे इंद्रियांचा समूह मी नाही. म्हणून पहिल्याच ओवीत माऊलीनं सांगितलं की देवा तुची गणेशू, देवा तुची गणेश. माऊलीला बोलता आला असतं की मानवा तुची गणेश. नाही, मानव कशाला म्हटलं? जिथं मन उपाधी आहे त्याला मानव म्हटलं. अंतकरण उपाधी आहे ना इथं. पण माऊलीनं सांगितलं की देवा, कारण माऊलीला माहीत आहे की इथं प्रत्येक बसलेला कोण आहे? देव आहे. तो ना जातीचा आहे, ना वर्णाचा आहे, ना धर्माचा आहे, ना कुळाचा आहे. म्हणून याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचुनी आणून येणे काही. किती व शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रतली. ही बुद्धी आत्मस्वरूपाशी एकरूप झालेली आहे. आता ती काही केल्या वेगळा नोहे गे माय. जसं पती पत्नी एकरूप झाल्यानंतर आता त्यांना एकमेकापासून वेगळं करणं शक्यच नाही. ते म्हणते दोन भाऊ आहे ना, भांडणं झाले ना, आज भांडायलेत उद्या एक होते. आपण बोलू नका मला, कारण पाण्यात काठी मारल्यावर पाणी काही दोन होणार नाही. ती तसं रक्त एकच आहे.
एकच.
तसं पती पत्नीचं नातं कसं आहे, शरीरानं दोन आहेत पण मनानं एक आहे. तसं देव आणि मी शरीरानं दोन आहेत पण स्वरूपानं तुझं मज ऐसी परी. देवा तुझं आणि माझं नातं कसं आहे, जैसे तरंग सागरी. देवा तू समुद्र आहे आणि आम्ही तरंग आहे. म्हणून मीराबाई तान मारतात देवावर, देवा तुम भय सोना हम भय सुहागा. देवा तू नुसतं सोनं आहे रे, पण आम्ही अलंकृत सोनं आहे. क्या बात आहे. आता खरं सांगा ताई, नुसतं सेवन म्हणजे सोन्याचा तुकडा घालण्यात मजा आहे का त्याचं सेवन पीस केल्यावर शोभलं? क्या बात है. <laughs> सेवन पीस ते ओपलं ना, ते सजलं ना, ते म्हणजे अलंकृत सोनं आहे.
केल्या होत.
तसं तुकोबाराय सांगतात, मीराबाई सांगतात की आम्ही देवा तू ब्रह्म ब्रह्म आहे, आम्हाला माहित नाही ते आहे का नाही आहे, पण आमच्या समोर संसार आहे आणि आम्ही संसाराला बाधित केलेलं आहे, म्हणजे आम्ही अलंकृत ब्रह्म आहेत. क्या बात. हे साधू संतांच्या वचनाची सेवा केल्यानंतर त्याचा अर्थ लक्षात घेतल्यावर अशी पावर आपल्या अंतकरणात येते, निगेटिव्हिटी निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी येत असते. म्हणून मन खचत नसतं, उलट धार येत असती. कारण हा मग कर्णाला वाटत होतं की जर मी राधेय आहे, दासीपुत्र आहे, तर माझ्या अंगामध्ये ही वीरता का येते, हे क्षत्रियता का येते? तसं आपल्या अंतकरणात प्रश्न उमटायला पाहिजे की जर मी शरीर आहे तर मी पूर्वीचाच आता आहे, ही वृत्ती का येते, ही धार का येते? कारण मी ज्या अर्थी पूर्वी असून आता आहे त्या अर्थी न बदलणारा आहे, आणि ज्या अर्थी मी न बदलणारा आहे त्या अर्थी मला मरण नाही. कारण जी वस्तू बदलत नसते ती वस्तू मरत नसते, हा शास्त्राचा सिद्धांत. अजो नित्य शाश्वतो अयम पुराणो नायम हंती न हन्यते हन्यमाने शरीरे. अर्जुना, या शरीराच्या नाशानं तुझा नाश होत नाही आणि या शरीराच्या उत्पत्तीबरोबर तुझी उत्पत्ती होत नाही, म्हणजे उत्पत्ती नाशवान हा शरीराचा स्वभाव आहे. शरीर जाता आघवे नाशिवंत स्वभावे म्हणून त्वा झुंजावे पंडू कुमरा. अर्जुना, या शरीराची जातच अशी आहे की हे उत्पन्न होतं आणि नष्ट होतं, आणि या उत्पन्न होण्याला आणि नष्ट होण्याला तू उत्पन्न न होता आणि नष्ट न होता जाणतो, म्हणजे तुम्ही अमृत स्वरूप परमात्मा आहेत, असं श्रीमद भगवद्गीतेतून भगवान श्रीकृष्ण परमात्मा आपला परिचय देतात. अजो नित्य शाश्वतो, अज म्हणजे न जन्मलेला. आणि तुकोबाराय आपली जामीन घेतात, जन्म नाही रे आणिक तुका म्हणे माझी भाक. तुकोबाराय शपथ घेऊन सांगतात की तुम्ही न जन्मलेले परमात्मा आहेत. तुकोबाराय कधी खोटं बोलणार नाही याची गॅरंटी आपण घेतो, आणि आपण कधी खरं बोलणार नाही याची बी गॅरंटी आपण घेतो. आतापर्यंत आपण खोटंच बोलत आलो ना, फक्त म्हणतो की मी सत्य बोलतो, पण सत्य बोलत. खरं सांगा बाबा, तुम्ही आधी म्हणत होते मी बालक, आणि आता काय म्हणाले तुम्ही?
बरोबर आहे.
क्या बात आहे, म्हणजे इथल्या इथंच बनवा बनवी करायला तर आम्हाला. तुमच्याच बोलण्यानं तुमचंच बोलणं खंडन होलं, याला शास्त्रामध्ये व्याघात दोष म्हणतात. बरोबर आहे ना? आम्ही शिकवलं का की आता तुम्ही तरुण म्हणा म्हणून, आणि आम्ही शिकवलं होतं का की आता तुम्ही बालक म्हणा म्हणून? म्हणजे तुमच्याच बोलण्यातून तुमचंच बोलणं खंडन व्हायला लागलं.
सरळ सरळ आहे की तुम्ही शरीराचा बदल झाला, बालपणाच्या शरीराला तुम्ही इंद्रियाद्वारे अंतःकरणात जाणलं, बरोबर? आता तुम्ही तरुण शरीराला इंद्रियाद्वारे अंतःकरणात जाणायला लागलेत, बरोबर आहे? शरीरात बदल झाला का तुमच्यात बदल झाला?
आमच्यात नाही बदल झाला.
शरीरात बदल, शरीराच्या अवस्थेत बदल झाला. ज्या अर्थी तुम्ही तेच आहेत त्या अर्थी तुमचा बदल झाला, आणि ज्या अर्थी शरीर तेच नाही याचा अर्थ शरीरात बदल झाला. म्हणजे तुम्ही शरीर कधी होते?
कधीच.
बालक म्हणत असताना सुद्धा तुम्ही बालपणाहून वेगळे होते. क्या बात. देहीच विदेही भोगू दशा, देहीच विदेही, देह असतानाच.
हो.
म्हणून तुकोबाराय सांगतात की तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. क्या बात है की वृद्ध शरीर असताना तुम्ही आत्ता इथं वृद्ध नाहीत. क्या बात है. कारण वृद्ध शरीर मरणार आहे आणि तुम्ही ते नाही, म्हणजे तुम्ही अमृत स्वरूप परमात्मा आहे. तुम्ही जाणता म्हणून दिव्य आहेत आणि बदलत नाहीत म्हणून अमृत स्वरूप आहेत. हे आपली वास्तविकता ज्ञानोबाराय आपल्याला लक्षात आणून देतात. म्हणून आपण रोज पाहणारं स्वप्न खोटं ठरवतो, बरोबर आहे? एक पंधरा वर्षापूर्वी महाराजांनी सांगितलेली ही युक्ती की स्वप्नात स्वप्न आपण खोटं ठरवत नाही, जागृतीत स्वप्न खोटं ठरवत, बरोबर आहे? आणि जागृतीत जागृती खोटी ठरवत नाही, उलट जागृतीत जागृती खोटी ठरवायला पाहिजे का नाही? कारण जागृतीत जागृती आता इथं खोटी ठरती ना, पण ठरवतो का?
त्यासाठीच आलो, त्यासाठीच आलो मनुष्य
नाही ठरवत. बरं, स्वप्नात खोटी ठरवता येत होती पण तिथं ठरवली का? नाही. बरं, ठरवता येत होती म्हणावं तर तिथं वाणीचं माध्यमच नव्हतं, <laughs> मग तिथं कसं ठरवायचं खोटं? म्हणून गंमत अशी की स्वप्न ज्या वेळेस पडत असतं, कारण स्वप्न पाहिलं कोणी? मीच. आणि आठवायलं कोण? मग शरीरानं स्वप्न पाहिलं का शरीराला स्वप्न आठवतं?
तसं नाही
जगानं स्वप्न पाहिलं का जगाला स्वप्न आठवतं? जगानं स्वप्न पाहिलं नाही त्याला आठवण्याचा प्रश्नच येत नाही, कारण जगाला जग कळतच नाही. तसं शरीरानं स्वप्न पाहिलं नाही, शरीराला आठवत नाही, कारण शरीराला शरीर कळत नाही, बरोबर? आता यानं पाहिलं नाही, इंद्रियानं स्वप्न पाहिलं का आठवतं? इंद्रियानं पाहिलं नाही, मनानं पाहिलं का मनाला आठवतं? मनानं पाहिलं नाही, मनाला आठवत नाही. मनात आठवण आहे स्वप्नाची. फार बार बारकाव आहे बरं का. मनामध्ये स्वप्नाची आत्ता इथं आठवण आहे आणि स्वप्नाला आठवणारे आत्ता इथं आपण आहोत. मग स्वप्नात स्वप्न खोटं का ठरवता आलं नाही? कारण हे पडणारं स्वप्न पूर्वी नसल्याची आठवण तिथं नसते.
शब्दावर ध्यान द्या हा, आणि चुकत असलं तर सांगा.
संस्कार नाहीत, संस्कार नाहीत ते.
हे पडणारं स्वप्न पूर्वी नसल्याची आठवण तिथं नसते, पण जागृतीमध्ये ते स्वप्न आठवत असते आणि आता प्रत्यक्ष दिसतच नाही, म्हणून त्याला काय म्हणतो आपण?
खोटं.
ते खोटं आहे. म्हणजे स्वप्नाला आपण खोटं ठरवलं, त्याच्या समोर का माघारी? माघारी तर कोणी बी बोलत राव, समोरासमोर बोलायला पाहिजे ना. ठीक आहे, स्वप्न माघारी खोटं ठरवलं, पण आता आपल्याला जागृतीत जागृती खोटी ठरवायची, म्हणजे समोरासमोर आमने सामने आहे ना, ठरवता येते.
समोर समोर.
हे कसं ठरवलं आपण स्वप्न? जसं बालपणात बालपण आपल्याला खोटं ठरवता आलं का? नाही. का? कारण बालपण पूर्वी नसल्याची आपल्याला आठवण तिथं नव्हती, म्हणून बालपणात बालपण खोटं ठरवता आलं नाही.
नव्हती.
पण तारुण्यात बालपण आपण खोटं ठरवलं की बालपणा माग होता, आता नाही.
आता नाही.
मग आताच्या बालपणाच्या नसण्याच्या अनुभवानं बालपणाच्या असण्याच्या स्मरणाचा आपण बाद केला, बरोबर?
तारुण्यात खोटं.
बरोबर. बालपण होतं ना, आता मग आताच्या नसण्याच्या अनुभवानं प्रत्यक्षानं ते होतं अशी जी आठवण आहे त्या आठवणीचा आपण बाद केला, म्हणजे त्याला खोटं ठरवलं.
नाही.
तसंच स्वप्नाच्या बाबतीत झालं. आणि आता तारुण्यात तारुण्य खोटं ठरवायचं, म्हणजे जागृतीत जागृती खोटी ठरवायची. फार महत्वाचा पॉइंट आहे. तारुण्य पूर्वी नसल्याची काय आहे आपल्याला आठवण आहे, आणि आता आहे याचं काय आहे?
आठवण आहे. प्रत्यक्ष ज्ञान आहे.
प्रत्यक्ष आहे. मग हे तारुण्य पूर्वी नव्हतं याचं स्मरण आहे, त्या स्मरणानं आताच्या प्रत्यक्षाचा बाद करायचा, म्हणजे खोटं ठरवायचं. तसं जागृतीत जागृती कशी खोटी ठरवायची, तर ही जागृती स्वप्नात नव्हती असं आपल्याला काय आहे याच्याबद्दलचं स्मरण आहे. ती ते रेकॉर्ड काढा, आपलं जुन्या ठेवण्याची पूस काढा, त्याच्या योगे बोलेल घडघडा, मी तो परात्पर जोशी. म्हणून कोणाला हात दाखवू नका आणि हात दाखवून अवलक्षण करू नका. म्हणजे भविष्य जाणतेत आमचे गुरु, वारे वा गुरु. <laughs> गुरुला मरण कळावं का मरण नाही हे कळावं?
नाही.
क्या बात है. गुरुदेव हमारा प्यारा है, सिद्ध जगत उजियारा, गुरुदेव की महिमा न्यारी, जड बुद्धी चेतन कर जाय. ह्या जड देहाला म्हणायला लावणारी जी बुद्धी होती ना, तिच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला. आता ही बुद्धी या नाशवान देहाला मी म्हणणं स्वीकार करत नाही. आता ती बुद्धी आत्मस्वरूपाशी एकरूप झालेली आहे. सकळ ही इंद्रिय वृत्ती घेऊन आपल्या हाती, आ बुद्धी आत्मया ते मिळे एकांती प्रिया जैशी. क्या बात. काय उदाहरण दिलं माऊलींनी की जसं नववधू त्या टांग्याला, त्या टांग्यावाल्याला, त्याच्या चपलाला, सगळ्याला सोडून त्या आपल्या पतीशी एकरूप व्हायला निघाली आणि मग परत माघारी येत नाही. तसं ह्या सगळ्या इंद्रियातून विषयातून तिनं वृत्ती काढली आणि इंद्रियाला आपल्या हातात घेऊन ही वृत्ती निघाली. कुठं? परमात्म स्वरूपाला भेटायला निघाली. म्हणून निरखित निरखित गेली हो, पाहे तव तन्मय झाली.
तो
ती बुद्धी आत्मस्वरूपाशी एकरूप झाली. जसं मा माशी सगळ्यावर बसते पण विस्तवावर बसत नाही.
निश्चय
आणि विस्तवावर बसली रे बसली की ती अग्निरूप झाली. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोनी दी पाप पुण्यांगा. तसं ज्ञानी पुरुषाचं जे प्रारब्ध आहे ना, हे असं चलत असतं. जे सद्गुरूची विवंचना करतात, निंदा करतात, ते पापाचे अधिकारी होतात. आणि जे त्यांच्या वचनाची सेवा करतात, त्यांची स्तुती करतात, ते पुण्याचे अधिकारी होतात. म्हणजे दोन्ही डिवायडेशन झालं, पाप पुण्य.
हो.
लागो निधी पाप पुण्य अंगा, म्हणजे नील रिपोर्ट आला का नाही?
काय?
नील रिपोर्ट आला म्हणजे यायला आता काय झालं? प्रारब्ध निस्तरे.
हा.
असा एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश झाला.
हरिकृपे त्याचा नाश
म्हणून संचित तवाच जळालं. कधी? ज्यावेळेस मी देहाहून वेगळा आहे, देह माझा नाही, मी नाही, खरा नाही असा निश्चय केला, त्याच वेळेस संचित जळून खाक झाला. आणि आता या देहाला मी म्हणत नाही, म्हणतो पण बाधित वृत्तीनं म्हणतो, म्हणून क्रियमान तयार होत नाही.
मालिक.
आता राहिलं प्रारब्ध, त्याची ज्ञानी पुरुषाची वाटणी अशी होते. म्हणून तो आपल्यासारखाच दिसतो. दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी.
वर्म
लो चुन्याचा गोळा आणि लोण्याचा गोळा सारखाच दिसतो, पण <laughs> लोण्याचा गोळा खाल्ल्यावर आपलं आरोग्य राहतं आणि चुन्याचा गोळा खाल्ल्यावर होरपळून निघती तोंड.
वर्म झाली तो हा.
म्हणून जरा हा जरासं खाजवा की काय डोकं हो, खात असताना काय खावं, किती खावं ही जरा.
दिसायला
पण आपल्याला वाटतं काही बी खावं, कुठं बी खावं, किती बी खावं, कसं बी खावं, आणि रोगच होऊ नये.
कसं जमल?
असं बी एक मॉडेल आहे. कारण जे जया पाहिजे ते आहे.
हो, आहे आहे.
जैसे जयाचे चिंतन तैसे होय तो आपण वराह अवतार. असं एक मॉडेल आहे. किती खा, कवा खा, कुठं खा, कसं बी खा, रोगच होत. पहा माणसाची किती फुल दवाखाने आणि डुकराची एक बी नाही.
एक
<laughs> कोणतं मॉडेल भारी? पण देव कळतो का? नाही कळत तिथं. म्हणून हा याच देही घडे देवाचे भजन.
याच ध्येय घडे देवाचे भजन आणि
हे जरी न ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी न ऐकाल. हे जर आपण आपल्या कानाच्या दरवाजावर हे शब्द टेकून नाही दिले तर जन न जन्मलेला असताना सुद्धा तुला जन्म घ्यावा लागेल, न मरणारा असताना तुला मरण येईल. म्हणून निमने विन निमशी म्हणजे मरण नसताना मरशील का? कारण हे जर शब्द आपण आज ध्यानात नाही घेतले तर जर तर म्हणून हा धारवाडी काटा आहे. वेदांत शास्त्र म्हणजे काय आहे? धारवाडी काटा. इथं थोडं सुद्धा ना शुद्ध तो शुद्धही होता है, ना कुछ बढ़ाया जा सकता है ना कुछ घटाया जा सकता है. त्याच्यात काहीच कमी नाही. आता साडेसातशे वर्ष झाले गाथ्याला, ह्याच्यात काही कमी करता येतं का जास्त करता येतं? काहीच नाही. आपण तुका तुकोबाराय सांगतात की ज्ञानोबरायांच्या बोलण्याची खोली कशी आहे, म्हणून तुका म्हणे पायी ठेविली
तुका म्हणे युक्तीची खोली.
नेनो युक्तीची खोली, तुमच्या युक्तीची खोली काही समजत नाही. म्हणून महाराजांच्या ऐंशी वर्षाच्या उपासनेतून निघालेले हे सूत्र येतं, संपूर्ण आयुष्यपणाला लावलेलं आहे. कधीही जा, ती आधी युक्ती सांगणार, आधी म्हणते जेवले का, विश्रांती घ्या, पडा.
स्थिर करते.
मग म्हणते जेव जेवला का, ते म्हणले जेवलो. मग सांगायला सुरुवात. म्हणजे देह कष्टविती परोपकारे हे सूत्र आहेत. आणि हे सूत्र जर आपण आपल्या जीवनात अवलंबिले तर त्याला कोणाच्याही सहाऱ्याची आधाराची आवश्यकता नाही. हीच शक्ती आपल्याला प्रतिकूल परिस्थिती सुद्धा पाठीमागं उभं राहत असती. मा पा काय मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात, ही शक्ती आहे. शब्द शक्तेर अचिंत्यत्वात शब्दात एव अपरोक्ष भी. आचार्य सांगतात की शब्दच काय करतो, अपरोक्ष ज्ञान करून देतो. आत्ता इथं जे आहे माहीत आहे ते प्रत्यक्ष आहे, त्यालाच अपरोक्ष म्हणायचं. आत्ता इथं शरीर आहे, आत्ता इथं इंद्रिय आहे, आत्ता इथं मन आहे, आत्ता इथं मी आहे. बोला कोण आहे मी? शरीर, श्वास, इंद्रिय, अंतःकरण रहित केवळ जे अस्तित्व आहे ते तुमचं आमचं सगळ्यांचं एक स्वरूप आहे. म्हणून सर्वाघटी राम देहा देही एक सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. जसे एकाच सूर्याचे हजारो किरण आहेत, पण हजारो किरणांचं ऐक्य कोणाशी आहे? तसं सगळ्या जीवांचं ऐक्य कोणाशी आहे? देवाशी आहे. म्हणून जीव अवघे देव खोटा नागवी सद्य. देवान जीवानं म्हणायचंच झालं तर कोणाचं म्हणावं? देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. मी देवाचा आहे आणि देव माझा आहे. म्हणून आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नहे. येरती माईके दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसानी. म्हणून हे घर हे घर बांधलं तर ह्या घराची सोय लागण्याकरता आणि ह्या घराचा उपयोग लक्ष चौऱ्याऐंशीतून पार पडण्याकरता. येणेची शरीरी शरीरा येणे सरे किंबहुना येर झारे हमने तो शीशा तोड दिया. आता जोडता येतं का त्याला? एक दिल के तुकडे हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहा, बसा याच्यात. म्हणजे शिशा तोडला म्हणजे आता ती येरझार संपली. म्हणून भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशयः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन द्रष्टे परावरे. म्हणजे हे कर्म आणि कर्माचं जाळ जळून गेलं. म्हणून ज्ञानाग्नी दग्ध कर्माणी भस्मसात कुरुते अर्जुना. ह्या ज्ञानाच्या अग्नीमध्ये सगळे कर्म भस्मसात झालेले आहेत. म्हणून थारो जन्म मरण कागळ फाटे, तुझी जी जन्म मरणाची ललाट रेषा आहे ती फाडून टाकली. म्हणजे आता यमराजाची भीती सुद्धा राहिली नाही.
नाही.
म्हणून त्यांनी सांगितलं आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेची.
कुंटलिया.
आता तृष्णाच राहिली नाही, वासनाच नाही. वासना आहे, शरीराला गरज अशी जशी असन तशी वासना उठायला लागली आणि तसं तसं व्हायला लागलं. ते दिसायला चिटकलेलं पण ते चिटकन ते हे ज्ञानी पुरुषाचं. आणि अज्ञानी पुरुषाचं अंतकरण चिटकलेलं असते तिथं. अहम ममतेची लवड सवडी, मातेन पवतीची बापुडी, जन्म मरणाची दुथडी डहोळती ठेली. म्हणून ते चिटकते, मी माझं मी माझं करत. म्हणून हत्ती कवट खात, ते जसं खात तसंच सोडत. पण पहिले जे होतं ते हिरवगार होतं, त्याच्यात उगवण शक्ती होती.
पण
आता त्या भट्टीमध्ये भाजल्या गेलं, आता ते तशाला तसं सुटलं, पण आता उगवण शक्ती राहिली.
नाही.
बीज भाजून केली लाही आम्हा जन्म मरण नाही. अरे लक्ष चौऱ्याऐंशीला घालणार जे बी आहे, जे मन सूक्ष्म देहातलं सतरावं तत्व मन, त्या मनालाच जाळून टाकलं. बीज भाजून केली आणि कोण्या अग्नीनं? ज्ञानाग्नी दग्ध कर्माणी भस्मसात कुरुते अर्जुन. ह्या मनाला त्या ज्ञानाच्या अग्नीमध्ये झोकून दिलं. तर हे मन बीज भाजलं आणि त्याची काय झाली आता लाही. आता लाही उगवती का?
नाही.
नाही. म्हणून आता ही लाही झाली म्हणजे हे फळ आलेलं आहे. तसं ह्या हे घर ह्या घराचं फळ आहे आणि ह्या घराचं असली फळ तुम्ही अमृत स्वरूप परमात्मा हे आहे. देहदेवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर. त्या परमेश्वराचे दर्शन घेणं म्हणजे ते काय झालं? सफल. म्हणजे त्याची सरली येरझार झाला सफल व्यापार. असा व्यापार सफल व्हावा आणि आनंदानं जीवन जगण्याची कला, आर्ट ऑफ लिव्हिंग, योगिया साधली जीवन कला. ही जीवन जगण्याची कला आपल्याला साधू संत लक्षात आणून देतात. गुरुवर्य बापूराव महाराज परतुरकर, रंगनाथ महाराज केशरी, परभणीकर, वेदांत केसरी रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी सांगायचे की पण परमार्थामध्ये काय असायला पाहिजे तर पंचीकरण, आणि व्यवहारामध्ये काय असायला पाहिजे तर सुवर्ण, सोनं असायला पाहिजे.
वेदांत केसरी.
कधी दुःखामध्ये आ, पर-, प्रतिकूल परिस्थिती आली, सोनं मोडलं, पैसे केले, चल पुढं. तसं परमार्थामध्ये काय पाहिजे? पंचीकरण. आता त्याचा क्रम कळत नाही, पण पंचीकरण
मुख्य काय त्याला?
आचार्य प्रमाण आहे. कारण ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात की आचार्याशी भाष्यकारा ते वाट पुसितू, व्यासांचा मागोवा घेतो. आम्ही कोणाचा मागोवा घेतलेला आहे? माग म्हणजे पाऊल खुणा कोणाच्या आहेत? व्यासांच्या. कारण व्यासोच्छिष्ट जगत्रय, हे जे जग आहे ना, हे त्यांच्या ज्ञानानं हे सगळं उष्ट आहे, त्यांचं ज्ञान आहे व्यासांचं. आणि भाष्यकारा ते वाट पुसितू, आम्ही वाट कोणाला विचारली? भाष्यकाराला वाट पुसलेली.
शंकराचार्य.
म्हणून आम्ही जे चालायला लागलोत ना, वेद मार्गे मुनी गेले त्याची मार्गी चाललो, नकळेची विषय अंधा म्हणून उघड बोलिलो. हे एवढं महाराज म्हणले ना, एवढं सांगून मी समजन, म्हणून आम्ही उघड बोलायला लागलो, उघड सांगायला लागलो. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. त्रिवार सांगितलेलं आहे की तुम्ही विठ्ठल स्वरूप परमात्मा आहे. म्हणून ही गाठ बांधलो. <laughs> ही काय करा तुम्ही, गाठ बांधा. तुम्ही कोण आहेत? की मी शरीर, श्वास, इंद्रिय, अंतकरण रहित केवळ जे अस्तित्व आहे, यांच्या असण्यानं माझं असणं नाही, यांच्या नसण्यानं माझं नसणं नाही, तर मी कसा आहे?
शाश्वत.
अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेन्द्रियाणां सदा मे समत्वं न मुक्तिर्न बंधा चिदानंद रूप शिवोहम शिवोहम चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. मी सच्चित आनंद रूप परमात्मा, हे माझं वास्तविक स्वरूप आहे. हे माझं तुमचं सगळ्यांचं एक स्वरूप आहे. म्हणून कल्पना सोडा, तुम्ही ब्रह्म आहेत. एका जनार्दनी कल्पची मुराला तोची हरी झाला ब्रह्मरूप. म्हणून महाराज एक उदाहरण सांगत असते चिंतनातून, गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर. माय म्हणती मवा कोंड्या आणि भागीला भीतो रडतोंड्या. भागी आली परसाकून, तांब्या मारला फेकून आणि कोंड्या पडला दाटीत कोण. तर नाथ महाराज सांगतात, कल्पनेत अडकलेल्या कोंड्या, कल्पना सोडतो ब्रह्मरूप आहे. किडाळाचा दोषू जाय मग साडे पंधरे तय तैची होय, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्प लोपे. इथे ते सिद्धांत आहे. एका जनार्दनी कल्पची मुराला तोची हरी झाला ब्रह्मरूप, हाय तो सिद्धांत आहे. आता हेच आपल्या अनुभवाला आपण काय करायचं, घासा की घासून पहा, तपासून पहा. म्हणून आम्ही म्हणतो ठीक आहे बाबा, अमरहा खरे की पहा खोटे, न म्हणा देह माझा ऐसा, मग भरोसा कळेल. तुम्ही तुमच्या बुद्धीनं तपासा आणि मग त्याचा स्वीकार करा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.